नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय झणझणीत, चमचमीत आणि एकदम स्वादिष्ट असं मोकळं पिठलं. याला कुठे कुठे झुणकासुद्धा म्हणतात. आता कढईमध्ये 2 मोठ्या पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. भरपूर असं तेल घालायचं आहे या मोकळ्या पिठल्यासाठी. मस्त असं तेल घालून घेतलं म्हणजे घशामध्ये तोटरा बसत नाही. आता यामध्ये घालायचे आहेत मोहऱ्या आणि जिरे. जिरे मोहरे छान तडतडले की यामध्ये घालूया बारीक चिरलेला लसूण. याला छान असं फ्राय करून घेऊया. मस्त खमंग अशी फोडणी करून घ्यायची या मोकळ्या पिठल्यासाठी. यात घालूया कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा छान तडतडू द्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. भरपूर असा कांदा घातला की हे मोकळं पिठलं खूप स्वादिष्ट बनतं. याला छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे कांद्याला. आता यामध्ये घालूया हळद आणि यात घालायचे चवीनुसार मीठ. याला आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्ये घालणार आहोत एक मोठा चमचा लाल तिखट. भरपूर तिखट आहे हे तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण झुणका हा तिखटच चांगला लागतो म्हणून मी भरपूर असं तिखट घातलेलं आहे. यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. लाडू बनवताना पीठ आपण कसं खमंग भाजून घेतो सुगंध सुटेपर्यंत, तसंच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे हे पीठ. जितकं आपण पीठ व्यवस्थित भाजून घेऊ तितकं हे झुणका छान होतो. हे बघा, आता हे मी व्यवस्थित पीठ भाजून घेतलेलं आहे. याचा कलरसुद्धा छान आलेला आहे. आता यावर 3 ते 4 हपके मारायचे आहेत पाण्याचे. मस्त पाण्याचे असे हपके मारले की पिठलं छान मोकळं मोकळं होतं. डायरेक्ट पाणी ओतायचं नाही आहे. आणि असे हपके मारून याला खाली वर करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं परत एकदा. आता यामध्ये पुन्हा मी 3 ते 4 हपके मारते पाण्याचे. याला थोडंसं आपल्याला मॉइस्ट करून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घेऊया पुन्हा. आणि लगेचच आता यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं मंद गॅसवरती याची वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, आपलं पिठलं जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, बघा कसं मोकळं मोकळं झालेलं आहे. पिठलं जर तुम्हाला वाटत असेल शिजलं नाही आहे तर पुन्हा 2-3 हपके मारून झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्या. यावरती आता घालायची कोथिंबीर.
आणि ज्वारीची भाकरी, दही, कांद्याबरोबर हे पिठलं सर्व करायचं आहे. खूप tasty लागतं, खूप स्वादिष्ट असं हे पिठलं तयार होतं. हे मोकळं पिठलं तुम्हीसुद्धा करून पहा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.